सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर, काजू कडियल Paithani, सेमी Paithani जी आपण म्हणतो ती यामध्ये तुम्हाला येणार आहे कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस. सेमी Paithani ताना सिल्क मध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये जसं मी बोललो तसा ब्लाऊज पीस. प्राइस किती? 2500 रुपीज ओनली. 2500 रुपये या साडीची प्राइस आहे. ऑल ओव्हर Butti नाही यामध्ये, तुम्हाला यामध्ये दोन Butti येणार आहे, एक बॉक्स आणि एक तिलक Butti. यामध्ये तुम्हाला शोल्डर Butti येणार आहे, ऑल ओव्हर Butti नाही. मी तुम्हाला एक साडी पूर्ण ओपन करून दाखवतो. यामधले कलर्स मग सरांनी जसे तुम्हाला दाखवले ते बघा. सगळ्यात पहिले कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस आहे. नंतर यामध्ये तुम्हाला येणार आहे पदर, तो एकदम सुंदर असा रॉयल लुक देणारा पदर आहे. आणि असा कलर तुम्ही बोललात तर तो कलर आहे हे बघा, जसं मी बोललो स्टार्टिंगला भरलेली Butti, नंतर शोल्डर Butti जसं विरळ होत जाते तशी शोल्डर Butti आहे. यामध्ये तुम्हाला ऑल ओव्हर कॉन्ट्रास्ट मध्ये येणार आहे. बॉर्डर जी Yeola Paithani बॉर्डर आपण म्हणतो, चटई बॉर्डर, ती बॉर्डर आहे. दोन्ही बाजूला एक सारखी बॉर्डर आहे. हे बघा, शेवटपर्यंत सुंदर अशी साडी. कसं वाटतंय कलेक्शन नक्की सांगा, कलर कसा वाटतंय, कॉम्बिनेशन कसे नक्की सांगायचं आहे. प्राइस फक्त आणि फक्त 2500 रुपीज ओनली. कसं वाटतंय कलेक्शन हे बघा. त्यामुळे तुम्हाला भरपूर कलर्स आहेत, कलर्स बघायचे आणि सर इथं दाखवलेच आहे. प्लस आपली वेबसाईट आहे किंवा ऍप्लिकेशन डाउनलोड करा, shivshahinetwork.com. तुम्ही व्हिजिट करा आपल्या वेबसाईटला, तिथं सर्व कलेक्शन अवेलेबल आहे.